तारदाळच्या वीरपत्नीची अभिमानास्पद कामगिरी, लेफ्टनंट पदावर निवड. तारदाळ, तालुका हातकणंगले गावातील शहीद जवान निलेश खोत यांच्या वीरपत्नी प्रियांका खोत यांनी आपली जिद्द, चिकाटी व अथक परिश्रमाच्या जोरावर भारतीय सैन्य दलात लेफ्टनंट पद मिळवून दाखवले असून या कामगिरीमुळे संपूर्ण गावाचा अभिमान वाढला आहे. निलेश खोत सिग्नल्स कॉर्प्समध्ये कार्यरत होते. 2022मध्ये हेडक्वार्टर्समध्ये सेवेत असतानाच त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचं निधन झाले. पतीच्या निधनानंतर आलेल्या कठीण परिस्थितीत खचून न जाता प्रियंका यांनी आपल्या पतीचे स्वप्न, देशसेवेचे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला. कठोर अभ्यास, शारीरिक प्रशिक्षण आणि अखंड मेहनतीच्या जोरावर त्यांनी चेन्नई येथील ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीमध्ये झालेल्या पासिंग आउट परेडमध्ये त्यांना भारतीय सैन्यात लेफ्टनंट म्हणून नेमणूक मिळाली. अखेरीस नुकत्याच पार पडलेल्या पदवीदान समारंभात त्यांना लेफ्टनंट पदाची गौरवशाली जबाबदारी देण्यात आली. शौर्याची परंपरा जपत वीरपत्नीने दाखवून दिले की संघर्षातून उभारी घेतल्यास कोणतेही ध्येय साध्य करता येते. त्यांच्या या कामगिरीमुळे तरुण पिढीसमोर प्रेरणादायी उदाहरण निर्माण झाले आहे.